कारण हा कार्यक्रम आपला आहे, आपल्या घरातला आहे, आपल्या गावातला आहे, आपल्या वाडीतला आहे. त्यामुळे सक्सेस करण्याचं काम तुम्ही आणि तुम्ही तुम्ही करायचं आणि तुमच्याबरोबर मी आहे. तुमच्यासाठी मिळणार आहे एक मिनिट. एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त काजू बर्फी खाईल ती होणार विनर. असा साधा आणि सुटसुटीत गेम आहे. पण पण बर्फींच्या डिश घ्या इकडून महेश आतमधून. ओपनिंग बॅटिंग आहे, ओपनिंग बॅटिंग आहे. अरे महेशजी, काजू बर्फी तुम्हाला सकाळी फोन, अरे बापरे, काजू बर्फी सांगितली तुम्ही, बिस्किट आणलं. ए तुटलेलं बिस्किट आहे बघ महेश, तुटलेलं बिस्किटची आधी बाजूला करा. हा, तुटलेलं बिस्किट बाजूला करा. हा, खाऊन टाका. एक चेंज करा, चेंज करा. त्याच्यामध्ये चार चार बिस्किट आहेत, प्रत्येकाला सेम बिस्किट आहे. तुमच्यासाठी मिळणार आहे एक मिनिट. एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त बिस्किट खाईल ती होणार विनर आणि ती जाईल फायनल राऊंडला. पण पण नियम असा आहे की जी बिस्किट खायची आहे ती हाताने खायची नाही,
डोक्यावर.
हात न लावता खायची. हा साधा आणि सोपा आणि सुटसुटीत गेम आहे. ओके, बर, मी तुम्हाला प्रत्येकाला परत एकदा सांगतोय, मी जे काही सांगेन जर तुम्हाला कोणाला कळलं नाही खेळणाऱ्यांना तर तुम्ही मला शंका विचारू शकता. काही शंका असेल तर विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हा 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 बसून खाल्लं तर बेस्ट आहे. म्हणजे हे असं ढोकळ टेकलत ना, हे असे हात पाठीमागे घ्यायचे आणि फक्त हात लावायचा नाही. दुसरी गोष्ट, जर बिस्किट चुकून डिशच्या बाहेर पडलं तर तुम्ही हाताने डिशमध्ये ठेवू शकता, तोंडात नाही टाकायचं. तिसरी गोष्ट, शक्यतो सगळ्या बिस्किटांचा चुरा करायचा नाही. एक एक संपवायचं म्हणजे आम्हाला मोजायला बरे पडते. रेडी? सगळे जेवण आलेला आहात व्यवस्थित? आता याच्यावर काय चहा पाणी लागणार आहे? हा, ओके, ठीक आहे, चला रेडी. थांबा थांबा थांबा, तीन अजून म्हणायचं आहे. आता टायमर लावलाय, एक मिनिट. त्याचा टायमर आहे, दहा सेकंद राहिले की मला आवाज द्यायचा. एक, दोन आणि आणि बघूया बघूया जरा बघूया. टाळ्या टाळ्या टाळ्या. बाहेर जर पडले तर फक्त केस खाऊ नका, केस खाऊ नका, केस जाऊन मागे करा. हा वा वा वा, बघूया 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 बघूया. सावकाश सावकाश. बघूया कोण मजल मारताय ते बघूया. टायमिंग मध्ये एक मिनिट, एक हात लावायचा नाही, बिस्किट हात लावायचा नाही. खाली पडलं तरच फक्त ते बिस्किट घ्यायचं किंवा ती हाताने फक्त सरकवू शकता. आणि बिस्किट कुठे घे, बिस्किट बिस्किट इकडे घे लवकर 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 लवकर. बघूया जरा टाळ्या वाजवा. ओपनिंग बॅटिंग इकडे जोरात आहे, बॅटिंग इकडे जोरात आहे. दहा, नऊ, सात, सात, सहा, चार, चार, तीन, दोन. श्यामल मोरे आणि भयानक स्पीड लावला होता, एकशे वीसचा स्पीड होता. सुंदर सुंदर सुंदर, जरा जोरदार टाळ्या होते. इकडे पण स्पीड चांगला होता, इकडे पण जोरात मजा मारली असती तर जोरात झाला असतं. Okay okay okay. Shyamal इकडे बाजूला बस. बिस्किटं खायची नाही आपल्याला आता, बिस्किटं खायची नाही, टेन्शन घेऊ नका. म्हणून मी एक्स्ट्रा लग्न बोलवलं, बाकीच्यांना बसवलं त्याचं तेच कारण होतं. हो, राऊंड राऊंड मोठा राऊंड करता वगैरे चालेल. मोठा मोठा राऊंड करा, जरा गॅप ठेवा मध्ये मध्ये, जरा गॅप ठेवा मध्ये मध्ये, गॅप ठेवा मध्ये मध्ये, गॅप ठेवा. पुढच्या गेम मध्ये तुम्ही येऊ शकता. आपल्या पंधरा बक्षीस मंडळाने ठेवलेत, एकही बक्षीस त्यांच्या ताब्यात द्यायचं नाही. ते पंधरा घरातून गेलेच पाहिजेत. ती ताईला केसच चावत होती, तिला नंतर कळलं बिस्किट खायची आहेत, तरी पण मदत लावली आहे. बर, आता आपण मॅच बघा, मी एकटा असल्यामुळे सगळीकडे लक्ष ठेवू शकत नाही. ओके, तर मी यांच्या यांना मी मदतीसाठी घेतो.
फुग फुग.
तुमचं पार्टनर कोण कोण आहे? ओके, तुमच्यासाठी महेशजी कुठे आहेत? संतोषजींनी बरोबर तुम्हाला कामाला लावलं आहे, तुमच्या लक्षात येत नाही आहे, गंमत बघतायत तिथून. अच्छा अच्छा, I am P. हा, थांबा, यांची सरकवण्याच्या अगोदर एक बोललं क्रिया चालू. एक, ठसका लागला तर पाणी मिळेल. दोन. हा? डोळ्यावर ठेवू नका, वरती कपाळावर ठेवा, कपाळ. हा, एक, दोन आणि तीन. बघा व्यवस्थित सगळ्यांनी लक्ष ठेवा. याच्यामध्ये आपल्याला दोन नंबर काढायचे आहेत. सावकाश हळू, सावकाश, चेहरा झुकवू नका, फक्त चेहरा हलवा, चेहरा हलवा, चेहरा हलवा, चेहरा हलवा, चेहरा हलवा, फक्त चेहरा हलवा. लवकर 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 लवकर, चेहरा हलवा, फक्त चेहरा हलवा. बघूया कोण खात ते. लवकर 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 लवकर. बघूया बघूया, चेहरा हलवा, फक्त चेहरा हलवा, फक्त चेहरा हलवा. तुम्ही माधुरी दीक्षितची ऍक्टिंग बघितली असेल, ते त्यांची ऍक्टिंग आहे. काय झालं, काय झालं? लवकर लवकर लवकर. नाका हे बघ, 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 भयानक परिक्रमा चालली आहे, जबरदस्त. जीव गेला तरी बिस्किट सोडू नका, अजिबात अजिबात सोडू नका. जरा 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 फक्त थोडीशी ऍक्टिंग करा. माधुरी दीक्षितपेक्षा थोडी जरा, थोडी थोडी थोडी. झालं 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 झालं. नाकावर येऊन थांबले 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 थांबले. आज जरा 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 जरा. वा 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 वा, सुंदर सुंदर सुंदर, सॉलिड सॉलिड, एक नंबर तुमचा तुमचा. अरे वा वा वा, जरा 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 जरा. अरे बापरे, थोडा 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 थोडा, अजिबात नाकाला नाकाला जरा आलो, नाकाला आलो, जरा जरा. भोया भोया, हा भोया हलवा, तोंड जरा तोंड जरा रुंद करा, भोया हलवा, पापड्या हलवा, पापड्या हलवा. झालं झालं झालं. तेव्हा तोंड उघडा ठेवा आणि पापड्या हलवा, तोंड उघडा ठेवा, पापड्या हलवा, पापड्या पापड्या पापड्या. जरा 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 जरा, झालं झालं झालं. हा. आणि थांबा म्हटलं नाही की थांबा. मी आतमध्ये येत का नाही माहितीये ना की मला टोचाल तुम्ही, म्हणून मी माझ्या जीवाला घाबरतोय. हा, एक दोन, ती रिंग आहे रे, रिंग आहे बाहेर. आणि तीन. बघूया आता तिघींमध्ये कोण काय हो करतंय ते. हा, इथे ठेव. हा, जरा जोरदार टाळ्या होत्या बघा. लवकर लवकर, कोण वाचवतंय बघूया.
लवकर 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 बघूया कोण कोण वाचवतं आणि कोण फोडतं दहीहंडी. दहीहंडी कोण फोडतं बघूया. अरे वा, थोडक्यासाठी वाचलं, थोडक्यासाठी वाचलं. वा वा, बघूया. जरा मध्ये या, जरा मध्ये या, जरा मध्ये या. दोन दोन दुसरीकडे लवकर लवकर बघा कोण होणार विनर. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. जनतेचा कौल काय आहे? हा, थांबा बोललो होतो म्हणजे मग परत एकदा संधी द्यायची दोघींना. एक बनवून घ्या रे. थांबा, अजिबात रडू नका. कुठे आहेत राजेंद्र साहेब? कुठे आहेत? कुठे आहेत? अरे वा वा वा, तुमचं नाव सांगा. रेश्मा शंकर. शंकर साहेब कुठे आहेत? वा वा, शाबास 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 शाबास. दोन कॅमेरे दुसरीकडे लावलेले आहेत. अरे हा, आत्ता माझ्या लक्षात आलं, तुम्ही मगापासून का बोलताय? थांबा थांबा थांबायला सांगितलं असताना बोललो म्हणतो, हा कुठं होतो? हा, ऐकलं ना? ओके, ठीक आहे. आता मला माहिती आहे त्यासाठी राऊंड हा आहे, ह्याच्यामध्ये फोडायचं आहे दोघींना. जर याच्या बाहेर जरी पाय गेला तरी तो बाद होणार, कारण एवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही कोण आम्हाला रात्रभर ठेवणार इथं, बरोबर की नाही? या दोघींना इथे, या दोघींना इथे फक्त याच्या बाहेर जर गेला बरं. इथे सगळे जे गेम आहेत तिथं चिटिंग काय होणारच नाहीये, कारण चारही बाजूला तुम्ही आहात एवढे सगळे प्रेक्षक, त्यामुळे अजिबात चिटिंग होणार नाही. आता फक्त तुम्हाला जर सहा इंच जरा हा हे करायला लागेल, थोडी कसरत करायला लागेल. सोळा एक, थांबा, आधीच घाबरू नका ना, त्यांना घाबरू नका. थांबा थांबा थांबा. पण तुमच्याकडे पिन आहे ना? तुमच्याकडे पिन आहे ना? तुमच्याकडे पण आहे. ओके, डोळे सांभाळा. एक, दोन आणि तीन. बघूया आता. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ जरा. टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या, टाळ्या होऊ द्या. एक मिनिट.
तुम्ही जागा सोडा, थोडं पुढे या. फुगा वरती घ्या, फुगा. एकदम साईडला न्या. इकडे या. वहिनी इकडे या, इकडे या. जरा वहिनीसाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. नाव सांगा.
मीना राजेंद्र सुतार.
बरं, उखाणा घ्या, उखाणा घ्या, उखाणा. ती भाजी भाजी मेथी मेथीची नको, ती शिळी झाली आता. आणि शंकराच्या पिंडीमध्ये बेल बिल आहे, ते सगळं झालं ते आता.
दत्ताच्या मंदिरात सोन्याचा कळस, राजेंद्र पतींचं नाव गेलं मला नाही आळस.
वा वा वा, रात्रभर आवाज आहे आमचे. Thank you. म्हणजे नाव घ्या. ओके, ठीक आहे. चला, खूप मजा येते आणि सगळे एन्जॉय करतात. आलेले नाही आहेत आणि ज्यांना ज्या अजिबात आलेले नाहीत त्यांच्यापैकी या पहिल्या, नाहीच तर मग गेले असतील त्यांच्यापैकी या. या चौघी जणी लवकर लवकर जवळ होतं. रेडी? तुमच्या कुणाला लांब आहे? नाही नाही, बरोबर बरोबर. ते इथून तुम्हाला असं वाटतंय थोडं लेवल पट्टी मारला मी. एक मिनिट, कुठं आपला टायमर? हा, तुमच्यासाठी मिळणार आहे एक मिनिट. एक मिनिटामध्ये काय करायचं माहिती आहे? याचा एका वेळेला एकच चॉकलेट उचलायचं आहे आणि तो नेऊन त्याच्यामध्ये टाकायचा आहे. जर दोन चॉकलेट उचलली तुम्ही आणि आमच्या लक्षात आलं तर तुम्ही होणार बाद. दुसरी गोष्ट, शक्यतो ह्याच्यातलं चॉकलेट सांडायचं नाही आणि तुम्ही जे चॉकलेट त्या डिशमध्ये टाकलं आणि जर ते <clears throat> बाहेर उडालं तर ते काउंट केलं जाणार नाही. हा बाहेर पडलं तर पुन्हा त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता, पण लास्ट हे फायनलला जेवढी चॉकलेट त्या डिशमध्ये असतील तेवढीच काउंट केले जातील. ज्यांची चॉकलेट जास्त असतील त्यांना मिळणार आपल्या दत्तात्रय विकास मंडळाकडून जबरदस्त गिफ्ट आणि ती जाणार फायनलला, जी मानाची पैठणी. रेडी? काही शंका आहे तुम्हाला? शंका आहे? नाही. चॉकलेट अजून चार पॉकेट शिल्लक आहे. महेश, दोन जेवढं फास्ट करता येईल तेवढं करायचं आहे, तर चॉकलेट जास्त त्याच्यामध्ये जातील. आणि आणि ते बघूया बघूया बघूया, एका वेळेला एकच, एका वेळेला एकच चॉकलेट उचलायचं आहे. टायमर लावले ना.
आभार व्यक्त करतो आणि आपण सर्वांच्या वतीने त्यांचा एक छोटासा सत्कार करणार आहोत. तर कृपया मी मंडळाचे सल्लागार संतोष मोरे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा पुष्पगुच्छ देऊन, माळ आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार जोरदार काय झालं पाहिजे.